भारताचा लोकशाहीवादी युवा संघ D Y F I आयोजित ज्या ज्या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता त्यांना पारितोषिक दिले जाणार आहे. तरी आपल्या व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे कोणाला कोणते पारितोषिक भेटले आहे.
आर्थिक पाठबळ असणारे बरेच संघटना आहेत, संघ आहेत जे कार्य करतायत, पण D Y F I कार्यकर्ते हे स्वतःच्या मेहनतीतून त्यांच्या आर्थिक ज्या काही निधी आहे त्यामधून हे सगळे कार्यक्रम राबवत असतात व असाच ह्या वर्षीचाही कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे. श्रद्धा कांबळे, विद्याधर विश्वासराव, प्रशांत गायकवाड, अविनाश कदम ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण की ह्या सर्वांनी मिळून हा सर्व जो मग ती घरगुती Rangoli sprdha असू दे, kavy vachan sprdha असू दे, त्याचप्रमाणे कराओके गायन स्पर्धा असू दे, ह्या सगळ्या स्पर्धा त्यांनी यशस्वीरित्या वेगवेगळ्या विभागांमध्ये घेतल्या आणि त्या विभागांमधून जे विजेते आहेत ते त्यांनी तसे परीक्षक निवडून ते फायनल केलेले आहेत. झाल्या होत्या, काव्यस्पर्धा झाल्या होत्या, त्याचाही बक्षीस वितरण समारंभ केला जाणार आहे. त्यामधील वयोगट एक ते चौथी ह्यामधील जे विजेते आहेत, उत्तेजनार्थ पारितोषिक प्रथम जात आहे अनन्या पांडे, इयत्ता दुसरी. अनन्या पांडे आहेत का? द्वितीय तनिष अनिल बारसकर, इयत्ता तिसरी. तनिष. तृतीय पारितोषिक सोहम संदीप कोरे, इयत्ता चौथी. पारितोषिक भूमी महेंद्र शिंगे, इयत्ता चौथी. त्या पण नाही आले वाटतं. वायफायचे आपले कार्यकर्ते आहेत तेच घेतात, त्यांच्या एरियामधील आहे. तर मी रवीजींना विनंती करेन की त्यांनी, अविनाश आलेला आहे, जोरदार टाळ्या अविनाशसाठी. मी रवीजींना विनंती करेन की त्यांनी अविनाशला प्रथम पारितोषिक द्यावं. चित्रकला स्पर्धेमध्ये पहिली ते चौथी गट साईबाबा मंदिर. उत्तेजनार्थ पारितोषिक रुफाजी गुप्ता, इयत्ता सहावी.
उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालंय पाचवी ते सातवी, साईबाबा मंदिर, रमाबाई नगर. आदर्श राजेश दांडगे. आदर्श राजेश दांडगे. पारितोषिक मिळालं आहे प्रतीक यशवंत मसलखांब, इयत्ता सातवी. आलेला आहे का प्रतीक? मी रघु सरांना विनंती करेन की प्रतीकला पारितोषिक द्यावं. द्वितीय पारितोषिक वेदांत मनोज काळे. वेदांत आलेला आहे का? मी रघु सरांना विनंती करेन की त्यांनी वेदांतला त्याचं पारितोषिक द्यावं. प्रथम पारितोषिक सारथी शीतलकुमार मगदूम. सारथी शीतलकुमार मगदूम, इयत्ता सहावी. आलेले आहे का? सर्व विजेत्यांचं अभिनंदन, मान्यवरांचा आभार. ते दहावी. हा महेंद्रजी, तुम्ही हे पारितोषिक द्या. उत्तेजनार्थ पारितोषिक कार्तिक तुळशीदास तारगे. आलेले आहेत का कार्तिक तुळशीदास तारगे? उत्तेजनार्थ पारितोषिक दोन दीपक मोरिया. दीपक मोरिया आलेले आहेत का? उत्तेजनार्थ पारितोषिक दीपक मोरिया, इयत्ता आठवी. तृतीय पारितोषिक रोशनी विजय भल्लारे. रोशनी विजय भल्लारे आपण आलेले आहात का? द्वितीय पारितोषिक घनश्याम अतुल दबडे, इयत्ता आठवी. घनश्याम, साईबाबा मंदिर, रमाबाई नगर, वयोगट आठवी ते दहावी. द्वितीय पारितोषिक घनश्याम अतुल दबडे. प्रथम पारितोषिक मयुरेश दीपक साळवी. मयुरेश दीपक साळवी, इयत्ता नववी. chitrkala sprdha, वयोगट आठवी ते दहावी. विजेत्यांचं अभिनंदन, मान्यवरांचे आभार. विनंती करेन लक्ष्मण देठे सर यांना की त्यांनी पुढील पारितोषिक द्यावं. chitrkala sprdha, शिवाजीनगर पाच मंदिर, वयोगट पहिली ते चौथी. उत्तेजनार्थ पारितो पारितोषिक कृषिका डबरे. कृतिका कृषिका कृषिका इयत्ता दुसरी. कृषिका आलेली आहे. हा, उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. या छोटीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कृषिका तिकडे बघ. उत्तेजनार्थ पारितोषिक द्वितीय. उत्तेजनार्थ पारितोषिक द्वितीय हर्ष अंगरख, इयत्ता तिसरी. हर्ष आलेला आहे का? उत्तेजनार्थ पारितोषिक हर्ष अंगरख, शिवाजीनगर पाच मंदिर.
तृतीय पारितोषिक आराध्य संतोष हळदणकर, आराध्य संतोष हळदणकर, आराध्या आराध्या संतोष हळदणकर, इयत्ता पहिली, तिला तृतीय पारितोषिक मिळालं. या छकुलीसाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. द्वितीय पारितोषिक श्रीकांत प्रणय कदम, श्रीकांत प्रणय कदम, इयत्ता चौथी, श्रीकांतसाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. द्वितीय पारितोषिक मिळालं आहे शिवाजीनगर पाच मंदिर. प्रथम पारितोषिक सिया तेजस सावंत, सिया तेजस सावंत, इयत्ता तिसरी मधून आहे ही ही गोड छकुली, जिला प्रथम पारितोषिक मिळालं आहे chitrkala sprdha वयोगट पहिली ते चौथी. त्याचप्रमाणे मी विनंती करेन आकाश बागुलजी यांना, chitrkala sprdha शिवाजीनगर पाच मंदिर. उत्तेजनार्थ पारितोषिक अद्वित गणेश चव्हाण, इयत्ता पाचवी, अद्वित गणेश चव्हाण. उत्तेजनार्थ पारितोषिक द्वितीय दिशा नागराज पुजारी, दिशा नागराज पुजारी, इयत्ता सातवी, हिला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालं आहे चित्रकला स्पर्धेसाठी. तृतीय पारितोषिक आशना अभिजित तारकर, आशना अभिजित तारकर हिला तृतीय पारितोषिक मिळालेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आशनासाठी, इयत्ता सातवी. द्वितीय पारितोषिक गौरेश निशिकांत रासम, द्वितीय पारितोषिक गौरेश निशिकांत रासम, इयत्ता पाचवी व वयोगट पाचवी ते सातवी मधील प्रथम पारितोषिक मिळालं आहे दक्ष डिंगणकर, दक्ष डिंगणकर, इयत्ता पाचवी ते सातवी प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे दक्षला. इयत्ता सहावी मधला हा विद्यार्थी आहे ज्याने शिवाजी नगर पाच मंदिर येथील प्रथम पारितोषिक मिळवलेलं आहे चित्रकला स्पर्धेमधलं. आता मी विद्याधर विश्वासराव यांना विनंती करेन की त्यांनी पुढील पारितोषिक द्यावे. वयोगट आठवी ते दहावी. उत्तेजनार्थ पारितोषिक पूर्वा सचिन गावडे, इयत्ता आठवी, पूर्वा सचिन गावडे. उत्तेजनार्थ पारितोषिक अजिंक्य दीपक पवार, इयत्ता नववी, वयोगट आठवी ते दहावी, शिवाजीनगर पाच मंदिर येथील चित्रकला स्पर्धेमधील उत्तेजनार्थ पारितोषिक. तृतीय पारितोषिक अनुराधा संतोष हळदणकर, इयत्ता आठवी. अनुदा अनुराधासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तृतीय पारितोषिक मिळालेलं आहे अनुराधाला. द्वितीय पारितोषिक दिव्या दत्तात्रय सावंत, इयत्ता आठवी, दिव्या दत्तात्रय सावंत, इयत्ता आठवी मधील विद्यार्थिनी आहे, जिला द्वितीय पारितोषिक मिळालं आहे चित्रकला स्पर्धेसाठी.
आणि chitrkala sprdha शिवाजीनगर पाच मंदिर वयोगट आठवी ते दहावी मधील प्रथम पारितोषिक जात आहे साक्षी सचिन वीर हिला. साक्षी सचिन वीर, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे साक्षीसाठी. तिला चित्रकला स्पर्धेमधील प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. श्रद्धा कांबळे यांनी पुढील पारितोषिक द्यावी. घरगुती rangoli sprdha खुला गट शिवाजीनगर, शिवदर्शन, गणेशनगर, क्रांतीनगर आणि साई विभाग खुला गटामधील उत्तेजनार्थ पारितोषिक जात आहे पूर्वा गुहाकरकर यांना उत्तेजनार्थ पारितोषिक. पूर्वाजी आपण आहात का? पूर्वाजींचे प्रतिनिधी आहेत. पूर्वाजींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. उत्तेजनार्थ पारितोषिक दर्शना भोगले. दर्शना भोगले दर्शना भोगले आहेत. अच्छा, त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत. तृतीय पारितोषिक मृणाली राऊत. मृणाली राऊत आहेत का? द्वितीय पारितोषिक दीक्षा पवार. दीक्षा पवार आलेले आहेत का? दीक्षा पवार त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत. आणि खुलागट शिवाजीनगर, शिवदर्शन, गणेशनगर, क्रांतीनगर, साईल विभागातील परितोष प्रथम पारितोषिक जात आहे सुनीता शहा. सुनीता शहा आपण आला आहात का? सुनीता शहा जे आहेत त्यांना पहिलं सोनाली वारंग आहेत का? सोनाली वारंग यांचे कोणी प्रतिनिधी आहेत का? उत्तेजनार्थ मनीषा केळुसकर यांना. मनीषा केळुसकर आहेत का? तृतीय पारितोषिक रोशनी शिरसाट. रोशनी शिरसाट, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत रोशनीजींसाठी, ज्यांना तृतीय पारितोषिक मिळालेलं आहे. रोशनी शिरसाट. द्वितीय पारितोषिक जात आहे प्रदक्षिणा म्हात्रे. प्रदक्षिणा म्हात्रे आहेत का? प्रदक्षिणा म्हात्रे जे आहेत त्यांना प्रथम द्वितीय पारितोषिक जात आहे. आहे आहे. अजून कराओके स्पर्धेमधील विजेत्यांचा अनाउन्समेंट करायचं आहे. एवढी सुंदर स्पर्धा आपण बघितली होती, त्यामुळे उपस्थितांना विनंती की आपण जाऊ नये. प्रथम पारितोषिक जात आहे घरगुती रांगोळी स्पर्धेचं हर्षदा पुजारी. हर्षदा पुजारी खुलागट प्रथम पारितोषिक हर्षदा पुजारी. विजेत्यांचं अभिनंदन, मान्यवरांचे आभार.
पुढील स्पर्धा होती क्रिकेट स्पर्धा अंडर पंधरा, वयोगट बारा ते पंधरा वर्षाखालील. मी राहुल गायकवाड यांना विनंती करेन की त्यांनी विजेत्यांना बक्षीस द्यावं. उत्कृष्ट फलंदाज ओम फनसे, ओम फनसे याला उत्कृष्ट फलंदाज म्हणून मिळालेला आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. उत्कृष्ट गोलंदाज मयांक गोलतकर, मयांक गोलतकर उत्कृष्ट गोलंदाज. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक श्रेयस साळुंके, श्रेयस साळुंके उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. श्रेयस साळुंके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे श्रेयससाठी, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. क्रिकेट स्पर्धेमधील तृतीय पारितोषिक जात आहे स्वस्तिक टायगर संघ, स्वस्तिक स्ट्रायकर संघ, कर्णधार आर्यन, मयांक गोलतकर आणि टीम तृतीय पारितोषिक मिळालेलं आहे. स्वस्तिक टीमचं अभिनंदन. द्वितीय पारितोषिक आहे सुपर इलेव्हन संघ, सुपर इलेव्हन संघ, कर्णधार ओम फनसे आणि टीम. द्वितीय पारितोषिक सुपर इलेव्हन संघ, क्रिकेट स्पर्धा द्वितीय पारितोषिक सुपर इलेव्हन संघ, कर्णधार ओम फनसे आणि टीम. आणि क्रिकेट स्पर्धेमधील प्रथम पारितोषिक जात आहे साई शक्ती संघ, कर्णधार संतोष काळे आणि टीम. प्रथम पारितोषिक साई शक्ती संघ. विजेत्यांचं अभिनंदन, मान्यवरांचा आभार. ऋषभ गुप्ता उत्तेजनार्थ पारितोषिक चित्रकला स्पर्धेमध्ये मिळालं होतं. उत्तेजनार्थ पारितोषिक चंद्रकांत शिंदे, डॉक्टर माझी आय आजारी आहे या काव्यासाठी त्यांना उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालेलं आहे. चंद्रकांत शिंदे, डॉक्टर माझी आय आजारी आहे. उत्तेजनार्थ पारितोषिक मंदार कवाडे, काव्य लेखणी, लेखणी काव्यासाठी मंदार कवाडे यांना उत्तेजनार्थ पारितोषिक जात आहे. मंदार कवाडेंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. उत्तेजनार्थ पारितोषिक श्रीशैल्य सुतार, लावणी थंड गारगार या काव्यासाठी जात आहे. उत्तेजनार्थ पारितोषिक श्रीशैल्य सुतार. उत्तेजनार्थ पारितोषिक विनय मिश्रा मेरीमा, उत्तेजनार्थ पारितोषिक विनय मिश्रा मेरीमा या काव्यासाठी जात आहे.
काव्यवाचन स्पर्धेतील तृतीय पारितोषिक जात आहे बाळासाहेब जोंधळे, बांधा तेथे शाळा या काव्यासाठी. बाळासाहेब जोंधळे, बांधा तेथे शाळा या काव्यासाठी, काव्य वाचनासाठी त्यांना तृतीय पारितोषिक मिळतंय. तृतीय पारितोषिक वसंत हिरे, तृतीय पारितोषिक वसंत हिरे, दोघांना तृतीय पारितोषिक मिळालं आहे. समतेचा गोंधळ या काव्यवाचनासाठी वसंत हिरे यांना तृतीय पारितोषिक मिळालेलं आहे. द्वितीय पारितोषिक संघप्रिय कदम, सरीवर सरी या काव्यवाचनासाठी त्यांना मिळालेलं आहे. द्वितीय पारितोषिक संघप्रिय कदम यांना सरीवर सरी. प्रथम पारितोषिक जात आहे रुपेश साखरे यांच्या संविधान या काव्यवाचनाला. रुपेश साखरे यांच्या संविधान या काव्यवाचनासाठी प्रथम पारितोषिक जा-, जात आहे. त्यांना जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विजेत्यांचं अभिनंदन, मान्यवरांचे आभार. आताच स्पर्धा आपल्या समोर झाली होती, कराओके गायन स्पर्धा, त्याचा निकाल आपण, अ, जाहीर करत आहोत. अ, मी विनंती करेन, अ, महेंद्र उघडे यांना, महेंद्रजींना मी विनंती करेन, विनंती करेन की त्यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक जे आहे रंग और नूर, प्रेम रतन सिंग, प्रेम रतन सिंग जे आहेत त्यांना उत्तेजनार्थ पारितोषिक जे आहे ते जात आहे. रंग और नूर हे गायन गीत त्यांनी सादर केलं होतं. उत्तेजनार्थ पारितोषिक तृतीय जात आहे इन आंखों की मस्ती के दिया ठक्कर, इन आंखों की मस्ती के मस्ताने हजारो है या गाण्यासाठी टोकन नंबर वीस. उत्तेजनार्थ पारितोषिक दुसरं जात आहे टोकन नंबर एकोणीस, बाहो में चले आओ, शीतल भुवर यांना, ज्यांनी गायलं होतं बाहो में चले आओ या गायनासाठी त्यांना उत्तेजनार्थ द्वितीय जात आहे. उत्तेजनार्थ जे प्रथम आहे ते जात आहे निशाणा तुला कळला ना या गाण्यासाठी स्वरा लक्ष्मण लाड हिला. ते गाताना पण तिचा जो काय हावभाव होता तो माझ्या अजूनही लक्षात आहे. स्वरा फार गोड गायलीस, स्वराला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालेलं आहे. अ, मी सर्व जे मान्यवर आहेत त्यांना विनंती करेन की आता इथून आपले जे तीन पारितोषिक आहेत ते सर्वांनी मिळून द्यावे. मी सर्वांना विनंती करेन, सर्व मान्यवरांना. तृतीय पारितोषिक जात आहे टोकन नंबर चौदा, वो तो है प्यार, दिनेश बागवे.
सुंदर गीत तुम्ही सादर केलं होतं. दिनेशजींना जात आहे तृतीय पारितोषिक. कराओके स्पर्धेमधील द्वितीय पारितोषिक जात आहे. एनी गेसेस? कुणाला वाटतंय कुणाला जात असेल? लक्षात आहे का अजून गेसेस? हे पारितोषिक जात आहे टोकन नंबर चार, मेरे ढोलनासून भाग्यश्री. भाग्यश्रीला टोकन नंबर चार. सुंदर असं गीत तिने सादर केलं होतं भाग्यश्रीनी. आणि आता ह्या कराओकेचा अंतिम विजेता कोण? विजेती की विजेता? चला, सहा नावं तर माहिती पडले, वीस पैकी आता चौदा बाकी आहेत आणि चौदा मधून हा जो एक आहे किंवा एक आहे त्याला किंवा तिला हे पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे. एनी गेसेस? काही अंदाज? ऑडियन्स पोल नव्हता आपल्याकडे, पण पुढच्या वेळेला मी नक्कीच आयोजकांना विनंती करेन ऑडियन्स पोल पण ठेवा. मी जास्त वेळ घेत नाहीये. या कराओके गायन स्पर्धेच्या अंतिम फेरीतील प्रथम पारितोषिक जात आहे टोकन नंबर बारा, राजकुरो राजकिशोर तिवारी यांना पुकारता चला हूं मैं या गाण्यासाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एक वेगळाच, जसं मी म्हटलं होतं की सुंदर असं गायन गायलं होतं, गीत गायलं होतं पुकारता चला हूं मैं राजकिशोर यांनी. सर्व विजेत्यांचा आभार, मान्यवरांचे आभार.